नमस्कार, Shobha Aai आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी कांद्याच्या पातीचे पराठे बनवणार आहे. त्याकरता मी एक वाटी बेसन घेतलेले आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. कांद्याची पात चिरून सर्वात आधी मी कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी गव्हाचा आटा टाकते एक वाटी आणि एक वाटी चण्याचा आटा टाकते. जिरं टाकणार आहे आणि हळद एक चमच आणि मसाला एक चमच टाक, मीठ 2 चमच टाकणार आहे. याच्यामध्ये मी लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा आणि थोडी कोथिंबीरचा पेस्ट तयार केलेला आहे, तो याच्यामध्ये थोडा टाकणार आहे, 2 चमच. आणि हे तूप टाकणार आहे. हे पाणी उरलेलं आहे, हे टाकते थोडंसं आणि पूर्ण मिक्स करून घेते. मस्त छान मळून घेतलेलं आहे तुपामध्ये. याला 5 मिनिटं ठेवते. आता पराठा लाटून घेते.
गरमागरम कांद्याच्या पातीचे पराठे तयार झालेले आहे. खूप छान.